ओम नमो भागवते वासुदेवाय. नमस्कार, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आध्यात्मिक प्रवासात. तर आज आपण अध्याय चौदावा बघणार आहोत. तर चौदाव्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला त्रिगुण त्रिगुणाची माहिती सांगतात. भ भागवद्गीतेच्या चौदाव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला प्र प्रकृतीचे तीन गुण म्हणजे सत्व, रज आणि तम याचे स्वरूप, त्यांचे प्रभाव आणि त्यांच्यापासून मुक्त यां यांचे ज्ञान देतात. या अध्यायात जीवनातील विविध प्रकृती, विचार आणि कर्म यांचे मूलभूत कारण या त्रिगुणामध्ये असल्याचे स्पष्ट केले आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुना, मी तुला पुन्हा ते परमज्ञान सांगतो ज्याच्यामुळे मुक्ती प्राप्त होते आणि जीवन मरणाच्या चक्रातून मुक्त मिळवता येते. सत्व, रज आणि तम हे तीन गुण प्रकृतीचे आहे. हे सर्व जीवनाच्या बंधनात ठेवतात आणि ही त्रिगुणाची ओळख आहे. रजोगुण इच्छाच्या आणि कर्माच्या मूळ आहे. तो माणसाला कामांना आणि कृती कृतीमध्ये गुंतवून ठेवतो. सत्वगुण शुद्ध, प्रकाशमान आणि शांत असतो. तो ज्ञान आणि अज्ञान ठेवतो, पण अज्ञानाची आसक्ती निर्माण करून बंधनात ठेवतो. तमोगुण अज्ञान, आळस आणि भूम भ्रम निर्माण करतो. तो माणसाला आळशी आणि निष्क्रिय बनवतो. सत्व सत्वगुण सत्वगुणामध्ये जन्मलेले शुद्ध आणि ज्ञानी असतात. रजो रजत्वगुण जन्माला कर्म आणि इच्छाधारी असतात, तर तमोगुण जन्माला आळशी आणि अज्ञानी असतात. जो मनुष्य या तीन गुणांच्या प्रभावाखाली राहत नाही आणि सर्व कर्मांमध्ये समत्व राखतो तो मुक्तीला प्राप्त होतो. जो मनुष्य सर्व गुणांवर विजय मिळवतो तो ब्रह्मभाव प्राप्त करतो आणि जन्म मरणाच्या चक्रातून मुक्त होतो. या अध्यायात भगवान श्रीकृष्ण सांगितलं आहे की मनुष्याचे सत्वगुण वाढावा, रजोगुण नियंत्रित ठेवावा आणि तमोगुण गाळावा. हे सर्व गुण ओळखून त्यांची मात करून परमात्म्यात लीन होण्याचे मार्ग हा सर्वोत्तम आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, पुन्हा मी तुला त्या श्रेष्ठ ज्ञानाचे वर्णन करतो ज्यामुळे ज्यामुळे सर्व मुनी या संसारातून मुक्त होऊन परमसिद्धीला प्राप्त ठरतात. या ज्ञानाचे आश्रय घेण्याच्या माझ्या स्वरूपाशी एकरूप झालेले भक्त सृष्टीच्या आरंभी जन्म घेता आणि त्या प्रलयात वेळ व्यतीत होत नाही. जेव्हा या देहातील सर्व इंद्रियात प्रकाश उत्पन्न होते आणि ज्ञान प्रकट होते तेव्हा सम समजावे की सत्वगुण वाढलेला आहे. तर अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाने चौदाव्या अध्यायात अर्जुनाला माहिती सांगितली आहे. राम.